नागरिकांच्या सतर्कतेमुळे वाचली लाखोची रक्कम, चोराचा शेवटचा प्रयत्न फसला. कोरोनाच्या काळापासून सोनके तिसंगीसह परिसरातील गावांना वरदान ठरवलेले सोनके तालुका पंढरपूर येथील बँक ऑफ इंडिया शाखेच्या एटीएम दिनांक सात जुलैमध्ये रात्री पावसाचा फायदा घेत एटीएमवर चोरट्यांनी डल्ला मारला. एटीएम कटरच्या सहाय्याने कट केले. पंढरपूर तालुक्यातील सोनके येथील बँक ऑफ इंडियाचे एटीएम कटरच्या सहाय्याने फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांकडून करण्यात आला. सीसीटीव्हीचे नुकसान केले. एटीएम मशीनवर औषधासारखी पावडर टाकली. शेवटच्या पाच मिनिटात पैशावर डल्ला मारणार इतक्यात गावातील नागरिकांना याची चाहूल लागली. चोर एटीएम फोडत आहेत असा कालवा केला असता चोरटे साहित्य घेऊन रिकाम्या हाताने परत गेले. नागरिकांनी बँक ऑफ इंडियाचे अधिकारी आणि पोलीस स्टेशनला फोन करून माहिती दिली. पोलीस तसेच बँकेचे अधिकारी चोराचा तपास करीत आहेत. नागरिकांच्या सतर्कतेचे कौतुक सोनके तिसंगीसह परिसरामध्ये होत आहे. बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएम आहे, पण एटीएम समोर अनाधिकृतपणे झालेली दुकाने याचा चो फायदा चोरट्यांनी घेतला. एटीएम समोर अनाधिकृत दुकाने नसती तर हा प्रकार घडला नसता, अशी संतप्त प्रतिक्रिया संबंधित नागरिकांनी दिली आहे. सोनकेत बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएम आहे, पण ते दुर्लक्षित आहे. एटीएम जवळ सुरक्षा रक्षक नेमलेला नसल्याने चोरट्यांनी फायदा घेतलाय. न्यूजशाही न्यूज नेटवर्कसाठी विश्वास चोपडे, पंढरपूर तालुका प्रतिनिधी.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.